इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग 1 मधील प्रकरण पाचवे संभाव्यताचा सराव संच 5.3 पाहणार आहोत. याआधी आपण 5.1, 5.2 हे सराव संच पाहिले आहेत, तुम्ही पाहिले असतीलच. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक आणि शेअर जरूर करून जा. आता सराव संच 5.3 पाहण्या अगोदर आपल्याला घटना म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल, कारण त्यावरच आपला सराव संच 5.3 अवलंबून आहे. तर घटना, आपण फासे फेकतो, नाणी फेकतो किंवा कार्ड काढतो, पत्ते काढतो, त्यांच्या ज्या आपण यादृच्छिक पद्धतीने या गोष्टी करतो त्यापैकी अपेक्षित जी निष्पत्ती असते, त्यांच्यापैकी त्या घटनांपैकी जी अपेक्षित निष्पत्ती असते तिला घटना म्हणतात. उदाहरणार्थ 52 पत्ते पत्त्यांच्या कॅटमध्ये, त्याच्यामधून आपल्याला कोणताही एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने काढायला लावला तर आपण नमुना अवकाश यस या संचामध्ये 1 ते 52 पत्ते सर्व लिहून टाकू. यांच्यामधून जर फक्त लाल रंगाचे पत्ते काढण्यासाठी आपल्याला सांगितलं असेल तर ती एक या संचाचा एक भाग वेगळ्या संचात येईल. ते आपल्याला इंग्रजी अक्षर ए बी सी डी ने दाखवता येतात. तर ए ही घटना जी असेल ते लाल रंगाचे पत्ते मग या संचामध्ये येतील, काळ्या रंगाचे पत्ते बी मध्ये काढायला लावले तर बी मध्ये येतील फक्त काळ्या रंगाचे पत्ते. सी घटना जर अशी असेल की फक्त राजा, मग सी बरोबर राजाचे जे पत्ते असतील ते, यांची जी एकूण असते बेरीज ती NA अशी लिहितात, NB अशी लिहितात. तर पाहूया आपण सराव संच 5.3 ला सुरुवातच करू आणि डायरेक्ट ते उदाहरणं पाहूया. मित्रांनो, 5.3 मधील पहिलं उदाहरण आहे. खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश S त्यातील नमुना घटकांची संख्या लिहायची आहे आणि घटना ABC संच स्वरूपात लिहायच्या आहेत आणि त्यांची संख्या सुद्धा आपल्याला लिहायची आहे. कसं करायचं आहे बघा. मग एक फासा टाकला असता, फासा म्हणजे आपण सापशिडी किंवा ल्युडोमध्ये खेळतो बघा, या प्रकारचा डाईस असतो, एका बाजूला 1, दुसरे एका बाजूला 2, 3, 4, 5, 6 अशा 6 बाजू त्याला असतात. तर तो फासा टाकल्यानंतर काय शक्यता असते की 1 पडू शकतो, 2 पडू शकतो, 3, 4, 5, 6 काहीही पडू शकतो वरच्या भागावर. ओके, वरच्या पृष्ठभागावर, हा जो पृष्ठभाग असतो याच्यावर जेवढे अंक पडतात तेवढी घरं आपण पुढे जातो. तर असा हा फासा, याला फासा म्हणतात गणितामध्ये, हा फासा टाकला असता तर काय काय होईल, सुरुवातीला आपण नमुना अवकाश त्याचा लिहून घेऊ एसच्या स्वरूपात. एस बरोबर काय काय पडू शकतो मग, 1 पासून 6 पर्यंत काही पडू शकतो. 1, 2, 3, 4, 5 किंवा 6 काहीही पडू शकतो. म्हणून नंबर ऑफ एस बरोबर 6. आता घटना ए दिलेली त्यांनी की याच्यामधून अपेक्षित निष्पत्तीची जी अट पूर्ण करणारी जी संभाव्यता असते तिला आपण घटना म्हणतो. तर घटना ए, पहिली घटना काय दिलेली की त्याच्यासाठीची अट आहे की वरचा जो पृष्ठभाग आहे त्याच्यावर समसंख्या मिळणे. वरच्या पृष्ठभागावर समसंख्या कोणकोणत्या मिळू शकतात, तर बघा ए मध्ये 2 मिळू शकतो, 4 मिळू शकतो किंवा 6 मिळू शकतो. 8 मिळू शकतो का? नाही. 10 मिळू शकतो का? नाही, कारण याला फक्त 6 बाजू असतात. 2, 4, 6 हे तीनच गोष्टी या ठिकाणी आपल्याला मिळू शकतात. म्हणून नंबर ऑफ ए बरोबर 3, 1, 2, 3 या तीनच गोष्टी, म्हणून नंबर ऑफ ए बरोबर 3. अशा पद्धतीने ही घटना एच्या स्वरूपात आपण लिहिली. या संचाचाच हा संच एक भाग आहे. या नमुना अवकाशातील घटकांचेच हे घटक असतात, उपसंच असतो असं म्हणायला हरकत नाही. तर ए घटना आहे वरच्या पृष्ठभागावर समसंख्या मिळणे, तर नंबर ऑफ ए किती आहेत मग 3 आहे. दुसरी घटना म्हणजे बी, काय तिची अट की वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या मिळणे. काय काय येऊ शकतो वरच्या पृष्ठभागावर? 1 येऊ शकतो विषम, 3 येऊ शकतो आणि 5 येऊ शकतो. याच्यावर नाही येऊ शकत. विषम म्हणजे कोणत्या की ज्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 आहेत अशा संख्या. म्हणून मग नंबर ऑफ बी किती आहेत? 1, 2, 3. घटना सी साठी अट काय की वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे. आता सी ही घटना आहे बघा. मूळ संख्या कोणकोणत्या आहेत? एक मूळही नाहीये, संयुक्तही नाहीये. मूळ संख्या कोणाला म्हणायचं की ज्या संख्येला एकाने आणि स्वतः त्या संख्येने भाग जातो त्याला मूळ संख्या म्हणतात. आता एकाला फक्त एकाने भाग जातो म्हणून एक मूळ संख्या नाहीये. 2 ही मूळ संख्या आहे पहिली. 3 मूळ संख्या आहे कारण 3ला पण 3 आणि एकाने भाग जातो, 2ला पण 2 आणि एकाने भाग जातो. 4 मूळ संख्या नाही आहे कारण 4ला 4ने, 2ने, 1ने अशा 3 संख्यांनी भाग जातो. 5 मूळ संख्या आहे, 6 नाहीये मूळ. तर अशा पद्धतीने ह्या 3 मूळ संख्या या फाशामध्ये येऊ शकतात. म्हणून नंबर ऑफ सी बरोबर 1, 2, 3. अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न आपण सोडवू शकतो.
त्याच्यात दुसरं असं दिलंय की दोन फासे एकाच वेळी टाकले असता, मग तीन घटना या ठिकाणी पुन्हा दिलेल्या आहेत ABC, त्या आपण सोडवू. पण त्या अगोदर दोन फासे एकाच वेळी टाकल्यानंतर नमुना अवकाश काय येणार आहे तो आपण काढून घेऊया. तर दोन फासे आहेत, तर एकाच वेळेस दोन्ही फासे टाकले तर एका फाशावर एक, दुसऱ्या फाशावर एक, दुसऱ्या फाशावर 2, 3, 4 अशा पद्धतीने यादृच्छिक पद्धतीने कोणताही अंक वर येऊ शकतो. म्हणून आपण काय करू की सिरियली अनुक्रमाने सर्व शक्यता लिहून घेऊ. पहिल्या फाशावर एक, दुसऱ्या फाशावर एक. ओके. त्याच्यानंतर आता महिरपी कंसामध्ये आपण हे सर्व लिहितो आहोत, म्हणून याची मांडणी करताना आपण लहान कंसांना हे समाविष्ट करायचे आहेत. त्याच्यानंतर पहिल्या फाशावर एक, दुसऱ्यावर 2, अशा पद्धतीने 1 2, 1 3, 1 4, 1 5, 1 6, 6च्या वर दुसऱ्या फाशावर पडू शकणार नाही. आता 2 1, 2 2, 2 3, 2 4, 2 5, 2 6. आता पहिल्या फाशावर 3 घेऊन 3 1, 3 2, 3 3, 3 4, 3 5, 3 6. आता पहिल्या फाशावर 4 घेऊन 4 1, 4 2, 4 3, 4 4, 4 5 आणि 4 6. पहिल्या फाशावर 5 घेऊन 5 1, 5 2, 5 3, 5 4, 5 5, 5 6. नंतर पहिल्या फाशावर 6 घेऊन 6 1, 6 2, 6 3, 6 4, 6 5 आणि 6 6. अशा पद्धतीने हा नमुना अवकाश आपण या ठिकाणी काढलेला आहे. आता एक एक घटना घेऊ. घटना ए त्यांनी सांगितली की वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज 6च्या पटीत असणे. घटना ए, वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज 6च्या पटीत असणे. 6च्या पटीत असणे म्हणजे 6च्या पाड्यातील संख्या 6, 12, 18, 24. बघू मग यांची बेरीज 2, 3, 4, 5, 6 बेरीज आहे, म्हणजे हा एक घटक या ठिकाणी आपल्याला येऊ शकेल. या ठिकाणी आपण ए करायचा आणि ए बरोबर कंसात लिहायचे की जे जे घटक या ठिकाणी येणार आहे 6च्या पटीत असणाऱ्या 6 बेरीज आली पाहिजेस या दोन अंकांची, 6च्या पटीत ती बेरीज असली पाहिजे, अशा संख्या आपण शोधूया. 6 आहे बघा, त्याच्यानंतर हा एक आहे 6, त्याच्यानंतर हा एक आहे, ही एक आहे, ही एक आहे, त्याच्यानंतर बघा 12 आहे 6च्या पटीतील, या ठिकाणी 1 पाहिजे, सॉरी, म्हणजे हा घटक नाही येणार, ही एक आहे आणि ओके, एवढे घटक या ठिकाणी येऊ शकतील. म्हणून आपण ए घटनेमध्ये हे लिहून घ्यायचे आहेत अंक कोणकोणते, 1 5, 2 4, 3 3, 4 2, 5 1. किती झाले मग नंबर ऑफ ए बरोबर 1 2 3 4 5, 1 2 3 4 5 आणि 6, एक राहिला 6 6. नंबर ऑफ ए बरोबर 6. आता घटना बी, घटना बी साठीची अट काय आहे की वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी 10 असणे. वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी 10 असणे. चला मग वरच्या पृष्ठभागावर अंकांची बेरीज कमीत कमी 10 असण्यासाठी बघा बी ही घटना आपण या संचामध्ये लिहूया. सर्व आपण पाहतो, आपल्याला पाहिल्यानंतर असं दिसतंय की ही बघा कमीत कमी 10, कमीत कमी 10 म्हणजे 10 पेक्षा कमी असायला नको, 10 पेक्षा जास्त असल्यास चालेल पण कमी नको. मग ही बघा ही 10 आहे, 4 6, त्याच्यानंतर 5 5, 5 6 म्हणजे 11 यांची बेरीज. त्याच्यानंतर 6 4, 6 5 आणि 6 6 यांची बेरीज 12 11 10 10 11 10 10, 10 पेक्षा जास्त चालेल. किती घटक झाले मग नंबर ऑफ बी मध्ये? 1 2 3 4 5 6, इथं पण 6 घटक झाले. घटना सी साठीची अट ती आहे दोन्ही फाशांवरील अंक समान असणे. म्हणून बघा या ठिकाणी जागा नसल्यामुळे मी डायरेक्ट लिहितो की दोन्ही फाशांवरील अंक समान असणे. हा बघा, हा एक फासा आहे की जिथं दोन्ही अंक समान आहेत. 1 1, 2 2, 3 3, दोन्ही फाशांवर समान. 4 4, 5 5 आणि 6 6. किती झाले ते घटक? 2 3 4 5 6. नंबर ऑफ सी बरोबर 6. अशा पद्धतीने या घटना लिहायच्या आहेत. तर मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. यातील आपण दोन नमुना अवकाश आणि त्यातील घटक आणि त्यांची घटना या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. आता तिसरी घटना आपण पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण या दोन घटना या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उर्वरित 4 घटना आपण पाहणार आहोत, 4 प्रश्न आपण पाहणार आहोत, त्याच्यातले उपप्रश्न. चला मग, काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये विचारून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. नमस्कार.